कोरोनाचा नवा व्हेरियंट JN.1 यानं केरळमध्ये धुमाकूळ घातलाय. कालच्या दिवसभरात केरळमध्ये कोरोनाचे 300 नवे रुग्ण आढळलेत. त्यामुळे देशातील कोरोनाग्रस्तांची संख्या 2669 वर पोहोचली आहे. कोरोनामुळे आतापर्यंत देशात 6 रुग्णांचा मृत्यू झालाय. यातील 3 रुग्ण एकट्या केरळातील आहेत, तर 2 कर्नाटकातील आणि 1 पंजाबमधील आहे. देशात किती नवीन रुग्णांची नोंद झाली आहे त्यावरती एक नजर टाकूयात. केरळात 300 नवे रुग्ण आढळलेले आहेत, गोव्यात 19, महाराष्ट्रात 14, कर्नाटकात 13 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. तामिळनाडूत 12, गुजरात राज्यात 11.